अरे प्रथमेश, काय बघतोय?
वारी बघतोय रे युट्यूब वरती. किती नशीबवान आहे ती माणसं, त्यांना वारी अनुभवायला मिळते. पण आपल्याला इथे कुठे काय रे?
अरे तुला माहिती आहे का, येत्या रविवारी 14 जुलैला 11 वाजता Maharashtra Mandal Ireland यांनी वारीचं नियोजन केलेलं आहे VHCC येथे.
हा.
आणि तिथे वारीचे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम तर आहेतच, शिवाय महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या महाप्रसादासाठी कित्येक जणांनी अन्नदान केलं आणि आर्थिक वर्गणी सुद्धा दिली आहे.
अरे वा, मग जाऊयात की मग.
होय, आम्ही जातोय, तुम्ही पण या आणि आपण सारे मिळून साजरा करूया मराठी मातीचा हा सोहळा आयर्लंडच्या भूमीत.
आम्ही तर जातोच आहे, तुम्ही या.
तर ह्या कार्यक्रमाबद्दलची माहिती आणि संपर्क तुम्हाला कॅप्शनमध्ये दिला आहे. जर तुम्ही कोणत्याही पद्धतीने हातभार लावू शकत असाल तर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा.
नक्कीच, आणि आपण सारे मिळून या कार्यक्रमाचा भाग होऊयात आणि आनंद लुटूयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.